Ahilyanagar जिल्हा परिषदेची निवडणूक नेमकी कधी होणार हा प्रश्न सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. त्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर व अकोले पंचायत समिती गणातील आरक्षित जागांची मर्यादा 50% पुढे गेल्याच्या बातम्या आल्या होत्या. याच अनुषंगाने आता जिल्हा परिषद निवडणूक या दोन टप्प्यात होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पंचायत समित्यांचे आरक्षण ओलांडल्याने Ahilyanagar जिल्हा परिषदेची निवडणूक ही दुसऱ्या टप्प्यात होण्याची शक्यता आणखी गडद झाली आहे. राज्यातील 32 जिल्हा परिषदांपैकी 12 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांपैकी 225 पंचायत समित्यांची निवडणूक 21 दिवसात संपवली जाणार आहे. जानेवारी 2026च्या दुसऱ्या आठवड्यात जिल्हा परिषदांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. नेमका कसा असेल हा कार्यक्रम, नगर जिल्हा परिषदेचा बिगुल कधी वाजणार हेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर व अकोले पंचायत समितीचे आरक्षण काढताना तेथील मर्यादा ओलांडली गेली. अकोले तालुक्यात पंचायत समितीचे 12 गण आहेत. त्यातील 6 गण अनुसूचित जमातीसाठी, 1 गण अनुसूचित जातीसाठी, 2 गण इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षित आहेत. म्हणजेच सर्वसाधारणसाठी तेथे फक्त 2 गण शिल्लक आहेत. हे सर्वच आरक्षण पाहिले तर तेथे 83.33% आरक्षण आहे. आरक्षणाची मूळ मर्यादा ही फक्त 50% आहे, परंतु येथे सुमारे 34% आरक्षण हे वाढलेले आहे. श्रीरामपूरमध्येही तशी स्थिती आहे. तेथे पंचायत समितीचे एकूण 8 गण आहेत. त्यातील 2 गण अनुसूचित जमातीसाठी, 1 गण अनुसूचित जातीसाठी, 2 गण इतर मागास प्रवर्गासाठी व सर्वसाधारणसाठी फक्त 3 गण शिल्लक आहेत. हे आरक्षणही 50% पुढे जात आहे. आता हे आरक्षण कमी करायचे असल्यास तेथे इतर मागासवर्गीयांचे आरक्षण कमी करावे लागते. हाच वाद सध्या न्यायालयात गेला आहे. याच वादावर जानेवारी महिन्यात 21 तारखेला सुनावणी होणार आहे. वाढलेल्या आरक्षणाचा मुद्दा फक्त अहिल्यानगरमध्येच नाही, तर जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमधील उमेदवारांचे आरक्षण काढताना 20 जिल्हा परिषदांनी व 211 पंचायत समित्यांनी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्यांची निवडणूक थांबवली आहे. आता पहिल्यांदा आरक्षण मर्यादेचे पालन केलेल्या 12 जिल्हा परिषदांचीच निवडणूक होणार आहे. त्यात सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्हा परिषदांचा समावेश आहे. 8 जानेवारीपूर्वी या निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते असे संकेत राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांचा बिगुल वाजणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने 12 जिल्हा परिषदा व 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकीची तयारी केली असून 8 ते 10 जानेवारी दरम्यान त्याची घोषणा होईल असेही सूत्रांनी सांगितले. बाकीच्या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुका मात्र 21 जानेवारी नंतरच होतील. आता हा संभाव्य कार्यक्रम कसा असेल ते आपण पाहू.
उमेदवारी अर्ज भरणे 10 ते 17 जानेवारी, अर्जाची छाननी आणि माघार 18 ते 20 जानेवारी, चिन्ह वाटप 21 जानेवारी, मतदान 30 जानेवारी, मतमोजणी 21 जानेवारी. राज्यातील मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घ्याव्यात असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्यानुसार नगर परिषदा, नगरपालिकांची निवडणूक पार पडली. आता महापालिकांची निवडणूक सुरू असून महापालिकांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. पण जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांमध्ये आरक्षण काढताना 50% मर्यादा ओलांडल्याने 20 जिल्हा परिषदांसह 211 पंचायत समित्यांची निवडणूक लांबली आहे. त्यावर 21 जानेवारीला सुनावणी असून न्यायालयाच्या आदेशानंतरच पुढील कार्यवाही होईल. दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात Ahilyanagar जिल्हा परिषद व पंचायत समित्याची निवडणूक होईल अशा शक्यता आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.